नमस्कार मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा मित्रपरिवारांना गायाचे एच एफ गायाचे व्हिडिओ जे आहेत ते पाहायचे होते, परंतु मित्रांनो आपण काही शूट व्हिडिओ केलेले नाहीत गायांचे. परंतु एच एफचा बाजार जो आहे <clears throat> तो अक्षरशः बैलीच बैलांच्या बाजारापेक्षा एकदम डाऊन आहे. गायांचा एच एफचा बाजार इतका डाऊन आहे की त्यांना मागणी नाही बाजारामध्ये, गिराईक नाही, एकदम एकदम म्हणजे एकदम डाऊन आहे. कालच्या साळेगावमध्ये आमच्या एका मित्रांनी सोळा सोळा हजार रुपयांनी दोन गाया खरेदी केल्या. सोळा सोळा हजार रुपयांनी, चार चार लिटर दूध होतं खाली आणि गाया सहा सहा महिन्याच्या तपासून घेतल्यात. तर याचा अर्थ तुम्ही ओळखून घ्या की गायांचं मार्केट किती ढासळलेलं आहे. सध्या गायाचं मार्केट डाऊन आहे, बैलाचं थोडं बरं आहे, म्हशीचं मार्केट चांगलं म्हणता येईल. फक्त मार्केट जे आहे चांगलं ते म्हशीचं मार्केट सध्या चांगलं आहे. आणि मित्रांनो आज आहे शनिवार, परंतु मला काही काम असल्यामुळं छत्रपती संभाजीनगरला चाललेलो आहे मी. अन्यथा नाथापूरचा बाजार शूट करायला गेलो असतो, परंतु मला काम असल्यामुळं संभाजीनगरला चाललो आहे. चला पुढं रेकॉर्डिंग ऐकवतो तुम्हाला.